डाळिंब यार्डमध्ये शेतकऱ्यांचे अनुभव घेत असताना बरेचसे प्रकार असे लक्षात येतात की शेतकरी जोपर्यंत सावध होत नाही तोपर्यंत त्याचं नुकसान हे जास्त होत जातं.
इकडे इकडे शेट बोलावते.
आणि ज्यावेळेस शेतकरी मार्केटमध्ये आल्याच्या नंतर त्याला हे जाणवतं की खरंच बाबा आपण फसलेलो आहे, परंतु याची देही याची डोळा जोपर्यंत तुम्ही पाहत नाही तोपर्यंत तुम्हाला काही समजणार नाही. आणि शेवट आज बरेच जण अफवा सोडतात. मी काल एका शेतकऱ्याशी बोललो की गाडीवाले काही सांगतात की नाही ना, ते चांगला माल येण्यासाठी फक्त बोलावतायत आणि मग शेतकऱ्यांच्या भावना बदलून ते दुसरीकडे माल घेऊन जाण्याच्या गाडीवाले काही प्रयत्न करतात. हे सगळे प्रकार पाहता मला हे लक्षात येत नाहीये की शेवट आज K. D. Choudhari उद्योग समूहाचं महाराष्ट्रात 3 ठिकाणी व्यापारी केंद्र आहे आणि ते पण गाड्या लाईननी गाड्या खाली होत नाहीत अशी सीझनला परिस्थिती असते. आणि मग ही परिस्थिती असताना मला फसून काय उपयोग काय करायचे? आज शेतकऱ्याला सावध केलं पाहिजे ही भावना मी प्रत्येक दिवशी ठेवतोय आणि म्हणून भरभरून शेतकरी प्रेम करतोय. तर मला आज सांगा की तुमचं पूर्ण नाव सांगा, गाव सांगा, तालुका सांगा आणि आज तुम्ही माझ्याशी बरेच वर्षे जोडलेला आहात आणि तुमचा आजचा अनुभव सांगा जागेवर मार्केटचा.
जागेवरती माल ही नाव प्रकाश बबन खारतोडे, राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
नाव सांगा तुमचं.
एक तर मी ही माल जागेवर काल 75 रुपयाने माल दिलेला होता.
हा, बर बर.
तर आज मार्केटमध्ये आल्यानंतर माझा गोळी मालच 86 रुपये गेला.
हम्म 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 हम्म.
नंतर माझा माल तो 86 रुपये, 125 रुपये, 160 रुपये.
म्हणजे 75 रुपयाने तुम्ही जागेवर दिला होता, त्याची गोटी काय गेली?
हा, कुठे 86 रुपये.
आता यांच्याच तोंडून ऐका, मी सांगण्यापेक्षा एक आडत्या म्हणून मी माझ्याकडे माल यावा या भावनेतलं कधी व्हिडिओ बनवत नाही, पण आज तुम्ही जाग्यावरती माल दिलेला आहे आणि आज त्यातला काही शॅम्पल इथं आणलेला आहे.
हा,
तर 86 रुपये गोटी गेला त्याच्यावर. आज दसऱ्याचा दिवस आहे आणि थोडासा मालाची भले आवक कमी असेल पण मालाचा तुटवडा राहणारच आहे, कारण मधी पावसाने ओले माल झाल्यामुळं बरचसं माल नुकसानीत शेतकऱ्यांचं गेलेलं आहे.
86 रुपये, 105 रुपये, 125 रुपये आणि 160 रुपये मालाची विक्री झाली.
खारतोडे, मला हे सांगा, आता तुम्ही आज काहीतरी शॅम्पल इथं आणला होता आणि जागेवर पण काहीतरी तुम्ही प्रयोग केला होता, जागेवरचा अनुभव काय राहिला, मार्केटचा अनुभव काय राहिला?
हा, मार्केटच्या जागेच्या अनुभवाच्या 25 रुपये तफावत पडली, 25 ते 30 रुपये किलोची.
25 रुपये किलोची, 30 रुपये किलोची, म्हणजे 30 रुपये किलो जर म्हटलं तर 600 रुपये कॅरेटची तुम्हाला वाढ मार्केटमध्ये झाली 600 रुपये.
हा हा, झाली.
गाडीवाल्याला कमिशन आपलं हे भाडं देऊन देऊन किती दिलं तुम्ही गाडीवालीला भाडं एका कॅरेटला?
व्यापाऱ्याला 55 रुपये.
बरोबर, 55 रुपये. म्हणजे तुम्ही साधारणतः एक 3 रुपये किलोला भाडं दिलं थोडक्यात.
हा,
पण तुमचे 30 रुपये वाढ झाली.
हो
म्हणजे 30 रुपये वाढ होत असताना तुम्ही 3 रुपये जरी गाडीवाल्याला दिलं तरी 27 रुपये किलोची वाढ झाली.
हो,
87 रुपये पर किलोची वाढ झाली. आणि आजपासून तर मी निर्णय घेतलेला आहे की तुमचं किती बी भाडं असू द्या, तुम्ही कुठून बी या, त्यातले 25 रुपये मी तुम्हाला शेतकऱ्यांना अदा करणार आहे. म्हणजे तुम्हाला कॅरेटला भाडं किती पडलं?
30 रुपये.
30 रुपयेच पडलं. मग 30 रुपये म्हणजे 1.5 रुपया किलो मध्ये तुम्ही इथपर्यंत पोहोचला, बरोबर. आणि तुमच्या वाढ झाली 30 रुपयाची, 28.5 रुपये किलोची तुमची वाढ झाली. आज मला सांगा, हे गाडीवाले माझ्या बरोबर अनेक वर्ष जोडलेले आहेत, तुम्हाला कमिशन मी दिलं कधी?
नाही, काहीच नाही, कमिशन नाही. फक्त चहा काय पाणी व्यवस्थित सगळ्या सोयीत आहेत. कमिशन कधीही नाही, कसलं काय प्रकार नाही.
किती वर्ष झाले तुम्ही माझ्यापर्यंत येत आहे?
मी जवळजवळ 7 वर्ष झाले इथे.
7 वर्ष येत आहे. त्यांनी आम्हाला चांगली साथ दिलेली ही माणसं आहे. आणि खरं तर माझी गाववाली माणसं आहेत, म्हणजे यांच्या गावात आम्ही
आमचं क्षेत्र आहे शेठ, आमच्या गावात 101 एकर.
म्हणजे गावात जाऊन आम्ही कुठंतरी यांच्या वास्तव्यात कुठंतरी आश्रयाला असणारी ही माणसं आहेत, पाटील मंडळी आहेत. पण शेवट आम्हाला त्यांनी सामावून घेतलं. पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आम्ही पण थोडंसं जवळ केलं तर शेतकरी आपल्याला सोडणार नाही, ही खरं तर परिस्थिती आहे. आणि हा विजयादशमीच्या शुभेच्छा आज सर्वांना देण्यासाठी खरं तर आज जो तो येतोय, तर आज खऱ्या अर्थानं विजयादशमीच्या बी मी मनापासून हार्दिक शुभेच्छा तुम्हाला देईल. आणि खऱ्या अर्थानं 7 वर्षामध्ये जो अनुभव तुम्हाला इथं आला की इतर ठिकाणी ज्यावेळेस आपण जातो, भले पुणे मार्केटमध्ये जाल किंवा वेगळ्या मार्केटमध्ये, त्यात K D चौधरींकडे आल्यानंतर किती रुपये किलोची वाढची अपेक्षा तुम्हाला जाणवत राहिली?
20 ते 25 रुपयाची वाढ आहे, पारदर्शकता आहे.
20 ते 25 रुपयाची वाढ ही साधारणतः ही खऱ्या अर्थानं इतर आडत्यांच्यात आणि आपल्या स्पर्धेमध्ये वाढ होती. तुम्ही पाहताय मी काय खिशातले पैसे देऊ शकत नाहीये. का देत नाहीये? की माझ्याकडला व्यापारी तुमच्या मालाला किंमत देतोय. म्हणजे झिरो पासून हिरो पर्यंत जर व्यापारी किंमत देत असेल तर त्याला 12 महिने रतीब आपण दुधासारखा देतोय त्याला मालाच्या रूपानं. मग तो Rajasthan मध्ये असेल, Gujrat मध्ये, आणि म्हणून महाराष्ट्रात 3 ठिकाणी मार्केटमध्ये काम करत असताना शेतकऱ्यांना न्याय भेटतोय, बरोबर.
बरोबर.
तर खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्यांच्या भावना, पण तुम्ही पण प्रत्येक शेतकऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करत असाल, जरी गाडी धंदा आपला असेल तरी सांगत असेल की बाबा जागेवर मार्केटला इथं येऊन जरा पोहोचपा.
हा, बरोबर आहे, 100%. हा, बरोबर आहे, फरक आहे.
पण आज खारतोडे पाटील फसता फसता वाचली,
वाचले.
त्यांनी निर्णय घेतला. आज 21 कॅरेट, आता राहिला किती माल?
यायला 150 कॅरेट,
मग 150 कॅरेट मध्ये तुम्हाला साधारणतः एका कॅरेटला 600 रुपये जरी वाढ झाली तरी 10 कॅरेटचे 6,000, 100 कॅरेटचे 60,000 आणि 90,000 रुपयाची तरी वाढ ते माझ्याकडनं घेऊन जातील.
90,000.
आणि ही खरं तर ही अनोखी भेट आहे. आणि 150 कॅरेटला साधारणतः म्हणजे 100 कॅरेटचे साधारणतः 2,500 आणि 25,125 साधारणतः 2,500, 6,000, 6,500 रुपये तुम्हाला माझ्याकडनं अजून एक्स्ट्रा मिळणार आहे. भाड्याच्या रूपाने जे मी आता देणार आहे ते पण एक्स्ट्रा भेटणार आहे.
हा, बरं.
म्हणजे तुम्ही 90 आणि 6 96, 97 हजारापर्यंत वाढ घेऊन जाणार आहे माझ्याकडनं. अपेक्षित आकडा.
खर्च निघाला ना बागाचा वरचा.
खर्च निघाला वरचा, केवळ एका निर्णयाने, केवळ एका निर्णयाने खर्च निघाला की आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला एक हात मदतीचा आपण कोणत्या ना कोणत्या रूपाने दिला पाहिजे. मी म्हणत नाही माझ्या रूपाने समज त्यांना एक प्रोत्साहन मिळत असेल, जागेवरच्या ऐवजी मार्केटला येत असतील, किंवा आज माझा 3 महिन्याचा एक प्रवास आहे की शेतकऱ्याला 25 रुपये कॅरेटला परतावा द्यायचा. आज 55 रुपये कॅरेटमध्ये 30 रुपये तुम्हाला फक्त खर्च येणार आहे आणि ह्याच्यातनं माझा शेतकरी कुठेतरी उभा राहण्याला खारीचा वाटा येणार आहे. मी म्हणत नाही तुमचं सगळं दुःख हलकं मी करू शकतो, कारण पावसाने आज आपल्याला ठोकलेले ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी थोडंसं जागं राहिलं पाहिजे आणि हे शेतकरी जे बोलतायत हे खरं की खोटं हे पाहायला मोकळं आलं पाहिजे.
बरोबर.
मी सांगत नाही कधी माल आणा, पण मोकळं आलं पाहिजे. तर ही सर्व परिस्थिती पाहता आज शेतकरी दिवाळी दसरा हा प्रत्येक दिवस इथं साजरा करतोय असं मला त्यानिमित्त वाटतं.
हो.
आता जे शेतकरी इथपर्यंत पोहोचत नसतील त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगाल तुमचा 7 वर्षाच्या अनुभवानुसार?
आमच्या बी न विश्वास होता, स्वतः येऊन अनुभव घेऊन जाणे त्याला महत्व आहे.
गाडीवाला त्याच्या फायद्यासाठी बोलतोय असं समजा, आडत्या बी स्वतःच्या फायद्यासाठी सांगतोय असं समजा,
हा, आम्ही सांगतोय म्हणून नाही. हा, तुम्ही येऊन जावा स्वतः एकदा, स्वतः निर्णय घ्या.
आणि ज्यावेळेस स्वतः निर्णय घेईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं तुम्हाला 2 पैसे वाढलेले पाहायला भेटतील.
बरोबर.
आणि ही मुलाखत मी ह्यासाठीच प्रसारित करतो की लाईव्ह ज्यावेळेस मुलाखत करतो त्यावेळेस त्या शेतकऱ्याच्या मनातल्या भावना ह्या तुमच्यापर्यंत येतात आणि इथून पुढचा काळ आपला 2 पैसे घडवण्याचा असताना फसू नका, एकदा मोकळे या आणि मग माल चालू करा, एवढंच कळकळीचं आव्हान मी आज या निमित्तानं शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.